यांची काय ऑफर सेट?
यांचे दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार सांगायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवणार आहे. बाजारात एकदम top क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे, पण गिऱ्हाईकाची कमी असल्यामुळे जरा बाजार थंड झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे बघू शकता, लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये तुम्हाला जुपणी करून भेटणार आहे बैलांची. वखर आहे या ठिकाणी, हे बघा, आणि बैलगाडी सुद्धा आहे. तर ही गॅरंटी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये भेटणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद.
काय वंडे भाई असं
घ्या असं थोडं खाली पाहू ना तुम्ही, थोडे बैल वेगळे बांधले हो. हा. या इथं घ्या ना दावण आहे.
फक्त चार आठ जण सांभाळले.
या खेळायला लागेल आमच्या बैलाला. नाही ते या इथं घ्या ना दावणीला.
हे बघ भाई, पंधरा दिन जर राही आणि बैल पंधरा दिवस बैल राहिले असते ना इथे इकले.
तुम्ही आम्हाला लगेच भेटून आले.
थोडे खाली लय जागा आहे ना. हा भाऊ, नवनाथ भाऊ, फक्त विचारू का?
हा नाही ना, पण नाही होऊन राहिलं ना ते.
खर्च आहे त्यांना बिचाऱ्यांना. काही माणसाची किंमत आहे ना मग तुम्हाला.
वय अहो आहे ना माणसं आहे, तुमची किंमत आहे म्हणून नाही तुम्हाला.
मग विचारलं सुकून नाही यार त्या माणसांना. मी जे ते सांगून दिलं, आपल्याला खातपात करता येत नाही.
आहे बरोबर नाही, बरोबर.
हा
मोकळे सोडून देतो ना तुला
मी ते गॅरंटी बैल ते कुठे फक्त हा मन.
तू बाकी का रोज दर्शक सौदो
म्हणलो ना मग, हा म्हणा तुमचा.
बरं विचारू का?
नाही
मग कुठं विचारायचं?
बरं घ्यायचे आहे का?
बरं जाऊ द्या, एक खांद्यावर मारता आणि एक खांद्यावर पिता जा.
नाही ना.
हा
अरे हुकून राहिलं काम.
नाही मी बोलणार गलत. हे दोन वरला
नाही ना. अरे भैया
मन मोकळ्याने दिला ना त्यांना बिचाऱ्यांना ऊस
ससारी क्यों ओपन क्यों તમે?
कोणाला दिली शेड जोड? शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला? व्यापारी का?
नाही नाही मुकदम
मग करता का? केवढा झाला व्यापार?
ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजारला.
हम्म
नेमकं फक्त ब्याऐंशी का?
नाही ब्याऐंशी ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजाराची जोड आहे मित्रांनो. नवनाथ शेटनं आणली होती, एकदम top क्वालिटीची जोड.
अरे एक लाखाचे बैल होते, पंधरा दिवस पहिले राहिले असते ना, एक लाखाचे बैल होते ते. हा हा जाऊ दे त्यांच्या बिचाऱ्या.
सोडायचं का मोकळे?
बिंदास कधी चालेल, काही घबरायचं नाही.
सोडव का तुला मोकळे? देऊ का तुला वाटत असं मार देऊ.
दादा, बाकी समजलं. दोन्ही एकच घरचे बैल शिवणे.
दोन्ही एक एक तुला झुपून घे, झुपून घे.
का भाऊ, ते विचारून घेतलं मी. लिंबा भाऊ, लिंबा भाऊ, त्यांना काय सांगलं, दोन पाऊल कमी राहिलं तर चालतं, फक्त ही शिवळ आणि मारायला नको, ही मग पुसली तो.
त्याच्या नाही व्हायचं. मालकाची दोन बैल आलेले. अरे, तू झुपून घे. काय म्हणायचं, मार्का बी असला तर घेऊ नको, सोडून दाखव तुला आता.
हा, जाऊ दे. पंच्याण्णव तर पंच्याण्णव घेतलं ना, पंच्याण्णव ला
हा, घ्या घ्या.
आपल्या माणसाला घेतलं नाही, पंच्याण्णव ला.
नव्वदला का एक पाचला?
एक लाखाचेच पुढे बैल होते पंधरा दिवस पहिले.
जाऊन दे, पण आता काय आहे?
हा.
ब्याऐंशी हजारला मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे बघा. एकदम तापडी बैल जोडी आहे.
पत्तर बत्तर एवढ्याला.
मित्रा, कुठला आहे रे जोड?
बाबुळगाव.
जोडीची काय किंमत आहे?
जोडीची सांगायला एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. दाताला कसे?
दाताला सहा आणि यानं कुणी काढला होता.
हा सहा दाताचा आहे आणि त्यांनी कुण्या काढलेल्या आहे. जोड कामात कसा आहे?
काम सगळ्या कामाला.
वड भर थोडंसं पुढं. बघा मित्रांनो, कोणती गावरानच आहे ना? गावरान बैल जोड आहे, एकदम मोठ्या मापाचा, एकदम ताकदवर बैल आहे आणि मोठ्या मापाचा बैल जोड आहे. पहा बैल. काय किंमत म्हणला सांगायची?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. फायनल फायनल किती होतील?
फायनल दीड लाखापर्यंत.
दीड लाखापर्यंत. व्यवहारात कमी होणार आहे मित्रांनो, बघू शकता. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांग बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अं, नाव पप्पा सांग का?
हां, सांग.
दत्तू सुखदेव लीना.
हं, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव दहा शहाण्णव एक्केचाळीस.
पहा मित्रांनो, यांचा जोड एकच नंबर आहे. मोठ्या मापाचा गावरान बैल जोड आहे, व्यापारी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पहा मित्रांनो, गावरान बैल जोडी. व्यवहारात जाऊ डायरेक्ट.
बचका का कुछ
एक नंबर जोड आहे. ओय छोटा चेटा.
क्या वो खेले मत.
नाही हो, करता ते कोणी खडी हो.
शेट, काय किंमत जोडीची?
सांगायला यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार.
नव्वद हजार.
कामाला सगळ्या?
सगळ्या कामाला चालू, दोन्ही खांदी चालू, मारा आणायची गॅरंटी.
मारा सगळी.
हा, शंभर रुपये बैल.
वया किती झाला व्यवहार?
पंच्याऐंशी हजार दिले भाऊ बैल.
पंच्याऐंशी.
हा, वखरून काना नको, तुझ्या म्हाताऱ्याला उभा करण तू बी राय. हा.
जोडीची काय किंमत सांगता हो शेठ?
यांचे एक पाच सांगायला आहे.
एक पाच सांगायला.
हा, करदाते.
दाताला कसे आहे? कामाची गॅरंटी?
पूर्ण दोन्ही खांदे.
आणा मारायची पण राहील ना?
सारी सारी.
सगळ्या बोलीत.
साऱ्या बोलीत.
एक पाच आहे मित्रांनो. या जोडीचे एक पाच सांगायचे मित्रांनो.
होते ना कमी जादा
कमी जास्त होतील ना व्यवहारात, कमी जास्त होणार आहे. जोडा म्हणजे जोडा आहे मित्रांनो. आपण शेटकडं कधी पहा क्वालिटीच्या जोड्या असत्या.
Quality quality.
ते काय मारा काम
शेट, काय किंमत सांगता जोडीची?
सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दाताला कसा आहे जोड?
चार चार.
एक दाबेल नाही त्यातला? चार चार दात आहे मित्रांनो. पंच्याण्णव हजार सांगायची किंमत यांची पहा.
पुरे गॅरंटर जुले मार्के सारे.
सगळे गॅरंटी राहील का?
कोणी जा खाल्लं घास खालून गेलं तर मारी.
हाना मारायची पण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बाकी इकडे व्यवहार चालू आहे पहा.
तुम्ही करा इकडे ऐंशी हजार मागं नाही तुम्ही. तुम्ही एक करा, तुम्ही आम्हाला तुमचं दाम सांगा काय आहे ती. दहाचीच नोट घ्या पण
आणि ते बी पैसे रोखचे, बाकीच बोलीत आहे महाराज झोला बायाची बोलीत रे.
झोपून द्या. क्या कॅश नोट राहतील. काय बोलायचं बोला बरं.
नाही बाबा, शेवट फायनल पंच्याऐंशी हजार ऑफर त्यांची, ब्याऐंशी हजारला बैल मागू राहिले.
आणि मला मागून द्या, मग तुम्ही सगळं बोला.
हा, मग तुम्ही तुमचं काय ते ठरवून घ्या तुम्ही.
मी मालकाला विचारतो.
बाकीचे महाराज दोन्ही खांदी.
होत असं दोन्ही खांदी क्लिअर झालं. एकच तुम्ही सांगा की हे घ्या.
बाबा, जोडीची काय किंमत सांगतो?
एक लाख पंचावन्न हजार रुपये.
एक लाख पंचावन्न हजार. नमस्कार शेटला.
नमस्ते नमस्ते भाऊ.
एक लाख पंचावन्न हजार रुपये मित्रांनो या जोडीची सांगायची किंमत आहे.
पंचावन्न हजार.
दाताला कसा आहे जोड?
दाताला दोन्ही सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा.
हा,
सारखा वारका जोड आहे एकदम, हाळीचा बैल जोड आहे. कामाची सगळी गॅरंटी राहील ना यांची?
सगळी गॅरंटी आहे भाई.
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो याची राहणार आहे. आणि शेटची पूर्ण दावण आहे, बघू शकता. या जोडीची काय सांगता हो शेट?
या जोडीचे ऐंशी हजार रुपये.
सगळ्या बोलीत राहील का?
सगळ्या बोलीत राहील.
सगळ्या बोलीत राहील मित्रांनो, ऐंशी हजार.
एक रुपयावर बैल न्यायचा, चार दिवस आणायला.
व्यवहारात कमी जास्त होणार ना?
व्यवहारात कमी जादा करून घेऊ. मध्ये
एक गावरान आहे, एक लाल एक पांढरा. यांची काय किंमत आहे?
यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. हे दाताला
दाताला सहा सहा आहे.
सहा सहा. कामाची बोली सगळी राहील ना?
कामाला पुरी बोलीत राहू.
कामाची सगळी बोली राहणार मित्रांनो. आणा मारायची पण सगळ्या बोलीत राहणार मित्रांनो.
हाना मारायची गॅरंटी.
पुढची जोड एकदम मोठ्या मापाचा मित्रांनो हा बैल जोड आहे, बघू शकता तुम्ही.
गाडावाले मागू राहिले त्याला नव्वद.
नव्वदला मागणी झाली का? नव्वद हजार रुपयाला या जोडीला मागणी झालेली आहे. या जोडीची काय सांगता हो शेठ?
यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. जोड दाताला कसा आहे हा?
हे दाताला हवारीला आल्या.
हा वरीला आहे का?
यांचे काढ बांधावे तिकडे समोरून उभा राहतो.
हे लय मोठ्या मापाचा आहे, जास्त मोठ्या मापाचा बैल जोड आहे, मोठ्या मापाचा बैल जोड आहे. पहा, घोड्याचे नुसते पळतच ते, वडायचं काम फक्त.
नुसते घोड्या आणि बैल पळायचे वाघाचे.
चारी पावर बोकळात ते. यांची काय ऑफर शेठ?
यांचे दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार सांगायला. दाताला कसा आहे जोड?
दाताला हवारीला आले.
हावरीला आहे का? कामाची बोली सगळी,
सगळी गॅरंटी राहील.
दोन्ही खांदी उपाट्या.
दोन्ही उभाट्याला आणायचे.
पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा हा बैल जोड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा हो.
त्र्याण्णव बहात्तर
त्र्याण्णव बहात्तर ट्रिपल झिरो एकशे बत्तीस.
ट्रिपल झिरो एकशे बत्तीस.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. भरपूर साऱ्या बैलजोड्या आहे यांच्याकडं. पहा.